आता डिंकाचे लाडू म्हटलं की साखर किंवा गूळ टाकलाच जातो, पण साखर किंवा गूळ न टाकता किंवा पेनखजूरचा वापर न करता छान पौष्टिक असे मस्त असे छोट्या मुलांपासून मोठे सगळे खाऊ शकतील असे sugar free ladoo recipe. चला तर मग बघूया डिंकाच्या लाडूची रेसिपी. मी एक वेट मशीन घेतली आहे, तुम्हाला सगळं मोजमापासहित समोरासमोर दाखवते. बघा, वेट मशीनवर मी एक वाटी ठेवली आहे आणि पाऊण वाटी बदाम घेते, जी बघा सिक्स्टी सेवन ग्रॅम म्हणजे सदुसष्ट ग्रॅम आहे. आणि एका मोठ्या बाउलमध्ये मी टाकून घेते, तुम्ही वजन बघत आहे. आणि यानंतर घ्यायचं आपल्याला काजू, त्याच वाटीने पाऊण वाटी काजू बघा सिक्स्टी एट ग्रॅम आहे आणि एकाच वाटीने सगळं मोजमाप करायचं आहे. त्यानंतर घेते मी गोडंबी, जी सिक्स्टी नाईन ग्रॅम आहे, थोडं एक ग्रॅम पुढे मागे होते. आणि त्याच वाटीने मी पाऊण वाटी अक्रोड घेतले, बी चौवेचाळीस ग्रॅम आहे. आणि घेते पिस्ता. पिस्ता हा खूप गरम असतो म्हणून थोडा घ्यायचा असतो, आवडत असल्यास जास्त टाकला तरी चालेल. हा आहे एकोणवीस ग्रॅम पिस्ता. त्यानंतर घेते मी चारोळी, माझ्याकडे फार थोडी होती, मी थोडी घेतली. आणि त्यानंतर घेते मी डिंक चोवीस ग्रॅम, मी परत थोडा टाकून देते, म्हणजे टोटल पंचवीस ग्रॅम डिंक घेतला आहे. आणि या डिंकाला याच्यात न टाकता एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे, साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला सुकं खोबरं, थोडे मोठे मोठे काप करून घेतलेले आहे आणि दोन वाट्या घेतलेले आहे, एकशे पन्नास ग्रॅम. खोबऱ्यामुळे जे मेव्याचे लाडू असतात ते पचायला हलके होतात, म्हणून खोबरं थोडं जास्त टाकायचं असते. आणि त्यानंतर एक मोठा बाउल घेतला आहे, त्यामध्ये परत मी तीळ घेते, एकशे तेरा ग्रॅम आहे. बघा हे पांढरे तीळ आहे. तीळ टाकल्यामुळे जे सुकामेवा पचायला जड जातो त्यासाठी पाचक असा पदार्थ म्हणून तीळ टाकले जातात. आणि मी तीळ थोडे भाजून घेतलेले आहे. यानंतर घ्यायची आपल्याला हिरवी विलायची, ती घेतली मी पंधरा ग्रॅम बघा, आणि थोडी ड्राय रोस्ट करून घेतलेली आहे आणि टाकून द्यायची आहे पूर्ण एकत्र. त्यानंतर घ्यायचं एक जायफळ जे तीन ग्रॅम आहे आणि जायफळाचे थोडे तुकडे करून घ्यायचे अडकितीच्या मदतीने जायफळाचे छान तुकडे करून घेते बघा, म्हणजे सगळीकडे छान लागेल. आणि त्यानंतर घ्यायचे किशमिश, बघा मी किशमिशचं प्रमाण पण थोडं जास्त घेते.
बघा टोटल मी दोनशे सतरा ग्रॅम किशमिश घेतलेला आहे. किशमिशमुळे आंबट गोड अशी छान चव लागते. आणि घेतला मी केशर एक ग्रॅम, आवडत असल्यास टाकायचं आहे. आणि त्यानंतर घेते मी खसखस पाच ग्रॅम. बघा आता दहा ग्रॅम झालेला आहे टोटल. आणि ड्राय रोस्ट केलेला आहे, थोडं भाजून घ्यायचं आहे. आणि आता हे सर्व एकत्र छान मोठ्या ताटामध्ये काढून घेऊन मिक्स करायचं आहे. बघा मी थोडं केशर पसरून घेते, म्हणजे एकाच ठिकाणी राहणार नाही. एक मोठं ताट घेतलेलं आहे मी आणि त्यामध्ये सर्व हे ड्रायफ्रूट्स काढून घ्यायचे आहे. एका चम्मच तुपामध्ये करायचे आहे आपल्याला लाडू आता हे. त्यासाठी मी आता बघा सगळं एकत्र छान मिक्स करून घेते आहे. जे सुकामेवा छान एकत्र मिक्स झाला की सर्वकडे छान प्रत्येक लाडूमध्ये मिक्स होईल. थोडे तुकडे करून घेते आहे अक्रोडच्या बियांचे. आणि हे रेडीमेड मिळतात मार्केटला. आणि लाडू इतके छान होतात की छोट्या मुलांपासून मोठे मागून खातील. एक लाडूऐवजी दोन ते तीन लाडू खातील बघा. आणि यानंतर आता आपल्याला टाकायची आहे खारीक पावडर, जी शरीरातील रक्तवाढीसाठी मदत करते आणि भरपूर असे फायदे आहेत जे छोट्या मुलांची भूक वाढवते. बघा दोनशे पन्नास ग्रॅम हे खारीक पावडर आहे. आणि साखरेचा किंवा गुळाचा वापर न करता खारीक पावडर टाकूनच छान असे मस्त टेस्टी गोड असे मेव्याचे लाडू होतात. आणि जे खारीक पावडर आहे छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे प्रत्येक लाडूमध्ये छान गोडवा आला पाहिजे. आणि मी थोडे मेवे उन्हात थोडे ठेवून घेतले होते, त्यामुळे तुपात भाजून घेतलेले नाही आहे. जे डिंक आहे तो मी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून छान बारीक पावडर करून घेते. आणि त्यानंतर आता कढईमध्ये एकच चमच तूप टाकायचं आहे फक्त. टोटल लाडूसाठी फक्त एक आणि एकच चम्मच तुपामध्ये लाडू करायचे आहे. बघा तूप छान गरम झालेलं आहे. शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे आणि छान गरम झाल्यानंतर आपण जे मिक्सरमध्ये डिंक बारीक करून घेतलेला आहे तो काढून घ्यायचा आहे. बघा एकदम पिठी साखरेसारखा झालेला आहे बारीक. या पद्धतीने जर टाकला तर डिंकाचा चिकटपणा राहणार नाही आणि छान तुपामध्ये खमंग भाजून निघेल.
आणि थोडा थोडा करून डिंक तुपामध्ये टाकून घ्यायचा आहे चम्मचच्या किंवा हाताच्या मदतीने. बघा तूप छान गरम होऊ द्यायचं आहे आणि थोडं थोडं डिंकाचं जे पावडर आहे ते टाकून घ्यायचं आहे. बघा थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. छान डिंक फुलून येतो मस्तपैकी, कुठेच कच्चा राहत नाही. बघा छान फुलून घेतला आहे डिंक. आता हे सर्व मिश्रण एकत्र करायचं आहे. डिंक पण मी पूर्ण सुकामेवामध्ये टाकून घेतला, सर्वकडे पसरून घ्यायचं आहे. आणि आता हे सर्व मिश्रण एक मिक्सरचं पॉट घेऊन त्यामध्ये बारीक काढायचं आहे. यामध्ये पाकाची पण गरज नाही आहे. बघा छान बारीक पावडर काढून घेतलेला आहे आणि एका बाउलमध्ये टाकून घ्यायचं आहे. हाताने एकदा चेक करून घ्यायचं आहे. बघा अशी छान मुठ्ठी बांधते म्हणजे लाडू तयार होतात. बघा साखर, गूळ किंवा तूप न वापरता एकदम मस्त असे छान मेव्याचे लाडू तयार करता येते. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा सगळं मिक्सरमधून छान बारीक काढून घेतलेलं आहे. फक्त एकच चम्मच तुपामध्ये एवढे सारे आपण लाडू करू शकतो. बघा पूर्ण पावडर काढून घेतलेली आहे मी मिक्सरच्या पॉटमधून. मस्तपैकी आता एका मोठ्या थाळीमध्ये किंवा कोपरमध्ये काढून घ्यायचं आहे. ज्यांना साखर गूळ बिलकुल चालत नाही त्यांच्यासाठी एकदम मस्त असा लाडूचा हा व्हिडिओ आहे. आणि आता मी थोडी सुंठ पावडर टाकून घेते जी राहिली होती. एक चम्मच सुंठ पावडर टाकून घेते. आणि बघा हाताने छान पटापट असे वळत आहेत लाडू. बघा जर शेवटी शेवटी जर लाडू बांधला जात नसेल तर परत एकदा मिक्सरमध्ये पूर्ण पावडर फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे पटापट असे लाडू बांधले जातात. किती छान पटकन दहा मिनिटात होणारे डिंकाचे लाडू आहे. त्यांच्याकडे वेळ फार कमी आहे, त्यांच्यासाठी फार उपयुक्त असा मेव्याच्या लाडूचा हा असा पदार्थ आहे. बघा आणि मी तुम्हाला आता पूर्ण लाडू बांधून दाखवलेले आहे बघा. आणि आता मोजून घ्यायचे आहे. मी परत एक वेट मशीन घेऊन त्यावर सर्व लाडू मोजून घेत आहे. जवळपास साडेबाराशे ग्रॅम लाडू झालेले आहे बघा. आणि सर्व साहित्य तुमच्यासमोरच मी मोजलेलं आहे, बाराशे अठ्ठावीस ग्रॅम. बघा थोडं पुढे मागे होते आणि एकदम मस्त असे लाडू तयार झाले आहे. sugar free, कमी तुपामध्ये आणि दहाच मिनिटात होणारी अशी रेसिपी आहे. बघा मी तुम्हाला एक तोडून दाखवते. बघा तोंडात टाकताच विरघळणारे असे लाडू आहे. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. नमस्कार, शुभ किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे एकदम खुसखुशीत असे डिंकाचे लाडू.